वरखेडी रोड लगत परिसरात असलेला मधुबापू माळी या धुळे महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याचा जलकुंभाजवळ पाईपलाईनला गेल्या अनेक दिवसांपासून गळती लागली असून त्यामधून लाखो लिटर पाण्याचे पाणी वाया जात आहे मात्र या जलकुंभाकडे धुळे महानगरपालिकेने दुर्लक्ष केले आहे का असा सवाल आता नागरिकांमधून उपस्थित केला जातोय याच पार्श्वभूमीवर संबंधित मधुबापू माळी जलकुंभाच्या पाईपलाईनची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी मागील आठवड्यात ठाकरे सेच्या वतीने करण्यात आली होती मात्र अध्यक्षपरात देखील धुळे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर आयुक्तांनी निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. जागअर्जने स्थानकरिता रूपक बिरारी धुळे. मधुबाबू जलकोम्बाचा इथं गेल्या आठ दिवसापासून त्या तिथल्या पाईपलाईनला गळती लागलेली आहे. या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला आम्ही वारंवार सूचना केलेल्या आहेत. आठ दिवसापासून या ठिकाणी पाण्याचा प्रचंड अपयोग त्या ठिकाणी होतो आहे पाईपलाईनला प्रचंड प्रमाणामध्ये गळती त्या ठिकाणी लागलेली आहे तरीसुद्धा त्या ठिकाणी पाईपलाईनच्या सोबत जलकुंभाला देखील गळती लागलेली आहे जलकुंभ त्या ठिकाणी वारंवार पूर्णपणे भरला जातो पूर्णपणे भरल्यानंतर जलकुंभामधं ते पाणी ओव्हरफ्लो होत असतं म्हणजे त्या पाण्याच्या दबावामुळे एखाद्या दिवशी त्या ठिकाणी दुर्घटना होऊन जलकुंभ देखील कोसळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे असं असताना पाणीपुरवठा विभागाने झो झोपेचं सोंग त्या ठिकाणी घेतलेला आहे मधुबापू जल कुंभावरनं पूर्णपणे चाळीसगाव रोड असेल बारावा रोड असेल आझाद चंद्रशेखर आझादनगरचा परिसर असेल त्या परिसराला पाणीपुरवठा होत असतो या संदर्भामध्ये आमच्या चंद्रशेखर आझादनगर शिवसेनेच्या विभागाने देखील महानगर पाणी पुरवठा विभागाला निवेदन देखील दिलेलं दे होतं की ही गळती लवकरात लवकर थांबवण्यात येईल आठ दिवस झाल्यानंतर देखील ती गळती त्या ठिकाणी थांबलेली नाही आहे त्यांच्या विरोधामध्ये आता आम्ही आयुक्तांना भेटून या मनपाच्या पाणीपुरवठाच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची आज आम्ही मागणी करणार आहोत